अमरावती लोकसभा मतदारसंघातून भाजप यंदा नवनीत राणांना उमेदवारी दिली. दोन हजार एकोणीस साली नवनीत राणा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर लोकसभा निवडणुकीत उतरल्या होत्या, पण यंदा त्या कमळच्या भाजप निवडणूक चिन्हावर लढवणार आहे. या उमेदवारी मिळाल्यानंतर शिवसेना शिंदे गटातील नेते आणि माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी त्यांवर चांगलीच टीका केली आहे.
चोर रात्रीच्या वेळेलाच येतात. घडायचं ते केव्हाही घडू शकतं.
अरे इतना दूर हूं ना यार,
घाई केली म्हणून ते कायम राहतं असे नाही ना.
क्लोज कर
त्या पद्धतीने तडकाफडकीने काल उमेदवारी पहिले जाहीर झाली, राजीनामा नंतर झाला आणि पक्षप्रवेश त्याच्यानंतर झाला.
करो.
काहीतरी म्हणजे खूप घाई गडबडी, पण खूप घाई गडबडीने करण्यात आला.
तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावर मी काय भाष्य काय काय होतं, चोर रात्रीच्या वेळेलाच येतात, घाई गडबडीने येतात, त्यातला प्रकार आणखी काय.
जर अर्ज अर्ज
कुठेतरी वाढता वाढता विरोध पाहून हे घाई गडबडीमध्ये निर्णय घ्या, घ्यावा लागला. जे बीजेपी मधून विरोध.
जे घडायचं ते केव्हाही घडू शकतं.
अरे इतना दूर हूं ना यार,
घाई केली म्हणून ते कायम राहतं असे नाही ना.
क्लोज कर. सर, तुमचा तुमचा समजा त्यांचा अर्ज बाद झाला, तुम्ही भाजपकडनं लढणार की कुणाकडनं?
तुमचं मुख्य
ती जागा भाजपला गेली आहे.
पुढचा आहे जर तर कशाला आपण शिवसेनेचा सात वेळा आम्ही शिवसेनेने तिथं उमेदवार दिलेला आहे, पाच वेळा जिंकले, मी त्यात दोन वेळा जिंकलो आहे.
सर, एक अशी माहिती येत आहे की अं, खोट्या सर्वेचा आधार दाखवून अं, शिंदे गटाकडल्या जागा भाजपनं घेतल्या असा असा आरोप होतोय.
माझ्या बाबतीत शक्यतो नाही.
इ- इतर maharashtra maharashtra बाबा
ते पण हे वारंवार पाच ते सहा जागेसंदर्भात अशाच पद्धतीचे जे आहे सर्वे दाखवण्यात आले आणि त्यामध्ये
मी ऐकतोय तर त्यात किती तथ्य आहे किती नाही मी कसं काय सांगणार. जर एखाद्याला द्यायचं नसेल तर सर्वेचं कारण सांगितलं जातं.
असं होताना दिसून येत आहे. सर्वेचं कारण सांगूनच दिलं जात नाहीये. तुम्ही मुख्यमंत्र्यांशी काही या संदर्भात
कशाला काल आम्ही चर्चा केली आणि काही गोष्टी आढळल्या आम्हाला.
यवतमाळ वाशिमचा तिढा काल तुम्ही बैठकीत होते, त्या
सुटेल
कोण असेल उमेदवार?
पावना गवळीच असेल.
कधी येणार आहे यादी?
हां, यादी कदाचित उद्या आहे
यादी कधी येणार आहे?
अ, मुख्यमंत्र्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातोय का भाजप असे सर्वे अ, देऊन?
असं काय म्हणणार नाही मी.
तुमची चर्चा झाली तर या विषयी
मुख्यमंत्री काय आमचा कच्चा आहे का?
ठीक.
पक्का आहे.
तुमची चर्चा झाली.
सर सर हिंदी में.